Satara जिल्ह्यात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या व अविश्वास ठराव आणि अंतर्गत मतभेदामुळे परिचित असणाऱ्या दहिवडी नगरपंचायतीत नक्की चाललंय तरी काय, अशी चर्चा जिल्ह्यात रंगली आहे. एकीकडे दहिवडी नगरपंचायतीने स्वच्छ सर्वेक्षणामध्ये मानांकन मिळवले खरे, पण दुसरीकडे स्वच्छतेचे 3 तेरा वाजल्याचे दिसून येत आहे. मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर मुख्याधिकारी संदीप घारगे स्वच्छता कर, आरोग्य कर यांच्यासारख्या वसुलीत दंग असून दहिवडीचे नगरसेवक सुरेंद्र मोरे यांच्या प्रभागातील गटारे तुंबल्याने तुडुंब भरून गटाराचे पाणी रस्त्यावर वाहत असून याकडे त्यांचे दुर्लक्ष होत आहे. मुख्याधिकारी महोदयांनी दहिवडीचा पदभार स्वीकारताच त्यांच्याकडून दहिवडीचा चेहरामोहरा बदलतील अशा अनेकांच्या अपेक्षा होत्या, परंतु गटाराचे पाणी रस्त्यावर वाहत असल्याने अपेक्षा भंग झाला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.